वळूया पुढील बातमीकडे. सेल्फीसाठी तरुणाई कुठल्याही थराला जाते, कुठलेही स्टंट करते आणि सेल्फीमुळे जीव जाता जाता एकाचा राहिलाय. Thoseghar इथे हा प्रकार घडलाय. Thoseghar पर्यटन स्थळाजवळ ही घटना घडली आहे. Thoseghar येथे एकाचा सेल्फी घेण्यासाठी जीव हा जाता जाता वाचलाय. दरम्यान गेल्या काही दिवसात सेल्फी घेण्यासाठी तरुणाई वेगवेगळ्या प्रकारचे स्टंट करताना दिसले आणि त्यात अनेकांचा जीव सुद्धा गेल्याचं दिसलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्या सोबत जोडलेत. प्रकाश,
नक्कीच जगदीश, आज साताऱ्यात एक घटना घडलेली आहे. Thoseghar येथे काही युवक आणि युवती ह्या पर्यटनासाठी आल्या होत्या, Thoseghar धबधबा पाहण्यासाठी आल्या होत्या आणि येताना त्यांनी एक कडा आहे बोरणे घाट या रस्त्यावर, जे Thoseghar रस्ता आहे याच्यावर एक कडा आहे, त्या कड्यावरून एक मुलगी त्या गाडीत 7-8 लोक आले, त्या लोकांमधून उतरून एका कड्यावर उभी राहून सेल्फी काढण्याचा प्रयत्न करत असताना ती अचानक दरीमध्ये कोसळली आणि ती मुलगी गंभीर जखमी झालेली आहे. आता सध्या घटना घडलेली आहे. जगदीश,
धन्यवाद प्रकाश दिलेल्या माहितीबद्दल.